नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, आयुष्यामध्ये कधीकधी असं वळण येतं की आपल्या मनातही ती गोष्ट कधी येऊ शकत नाही, त्या गोष्टी घडून जातात. सर्वात प्रथम मी तुम्हाला माझं नाव सांगतो. माझं नाव सुनील आहे. आता तुम्ही म्हणाल की हे किती जुनं नाव आहे सुनील, पण आता माझ्या आईवडिलांनी ठेवलं तर मी काही करू शकत नाही. तसं मला लाडाने घरचे बबल्या पण म्हणतात, त्यामुळे मला हे नाव खूप आवडतं. मी माझ्या मित्र आणि मैत्रिणींना तेच सांगतो की मला तुम्ही सुनील न म्हणता बबल्या म्हणत जा, आणि ते मला लाडानं म्हणायचे पण. एक दिवस घरामध्ये बॉलिवूडची मूवी बघत असताना अचानक आमच्या घराचा दरवाजा वाजला. मला त्यावेळेस खूप राग आला. मी म्हटलं, इतका छान पिक्चर चालू आहे बघणं आणि हे मध्ये कोण आलं? त्यामुळे मी रागारागामध्ये दरवाजा उघडला. तेव्हा माझ्यासमोर एक तेवीस वर्षाची मुलगी उभा होती. ती दिसायला इतकी सुंदर होती की मी तिच्याकडे बघतच राहिलो. ती दिसायला थोडीशी सावळी होती, पण कलर उजळता होता. तिच्या कपाळावरती छोटीशी काळी टिकली लावलेली, तिचे डोळे धारदार आणि नाक निट्टस, छोटेसे गुलाबाच्या पाकळीवाणी ओठ आणि त्या ओठांमधून तिचे डबल लेअरचे दात आणि शरीर पूर्ण मेंटेन ठेवलेलं. ज्या अवयवाकडे बघावं तिथे फक्त बघतच राहावं असं तिचं पूर्ण शरीर होतं. मी काही वेळासाठी सुन्न झालो. मला वाटलं हे अचानकच माझ्यासोबत काय घडतंय. मी तिला विचारलं, हां बोला. तेव्हा ती माझ्याकडे बघून गालातल्या गालात थोडी हसली, कारण की मी तिच्याकडे ज्या नजरेनं बघत होतो त्यामुळे तिला कळालं होतं की हा मला का बघतोय, कारण की माझ्यासारखी त्याने आत्तापर्यंत बघितलेली नसेल. ती हसत हसत मला बोलायला लागली की आम्ही इथे रूम शोधतोय. बाजूच्या काकूंनी सांगितले की तुमच्या बिल्डिंगमध्ये रूम खाली आहे सेकंड फ्लोअरला, तर मी तीच बघण्यासाठी आले होते. मी तेव्हा तिला म्हणालो, रूम तर खाली आहे, पण तुम्ही किती जण आहात? कारण की आम्ही ती रूम फक्त कपललाच देणार आहोत, कारण की इथे पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे आणि पाणी मिळत नाही. तेव्हा ती म्हणाली, आम्ही फक्त चार जण आहोत, माझी आई वडील, मी आणि माझी लहान मुलगी टीनू. मी लगेच म्हणालो, तुमची मुलगी? ती म्हणाली, हो. मी लगेच मनातल्या मनात विचार केला, ही एवढी देखणी मुलगी आणि तिचं लग्न झालेलं आहे आणि तिला एक मुलगी. त्यावेळेस माझा चेहरा थोडा नाराज झाला. मला वाटलं माझ्या स्वप्नातल्या परीसारखी माझ्या आयुष्यामध्ये मुलगी आली होती आणि तिचं लग्न झालेलं.
मी तिला तेव्हा म्हणालो, आणि तुमचे मिस्टर ते बाहेर राहतात का? तेव्हा तिचा चेहरा हा खूप शांत झाला आणि डोळे खाली घालून ती म्हणाली, माझे मिस्टर आता या दुनियामध्ये नाही आहे, त्यांचा अपघातामध्ये जीव गेला. मी हे ऐकून मनातल्या मनात खुश आणि बाहेरून दुःखी झालतो. मी तिला म्हणालो, हे खूप चुकीचं घडलं तुमच्यासोबत. तुम्ही एवढ्या देखण्या, तुमची लहान मुलगी, असं नको व्हायला पाहिजे होतं तुमच्यासोबत. ती म्हणाली, आता काय करणार, जे नशिबात आहे ते होतच असतं. बरं जाऊ द्या, मला तुम्ही रूम दाखवू शकता का? मी म्हणालो, हो रूम दाखवतो, पण मला माझ्या मम्मी पप्पाला विचारावं लागेल, फॅमिलीसाठी आपण रूम देऊ शकतो का? ती तेव्हाच म्हणाली, प्लीज तुम्ही फोन करून विचारू शकता का? मी तिला नाही म्हणू शकलो नाही आणि लगेच मोबाईल आणण्यासाठी आत आलो. तिला म्हणालो, तुम्ही येऊन सोफ्यावरती बसा, तोपर्यंत मी मम्मीला कॉल करतो. ती घरामध्ये आली आणि सोफ्यावरती बसली. मी लगेच मम्मीला कॉल केला आणि म्हणालो की आपण फॅमिलीसाठी रूम देऊ शकतो? मम्मी म्हणाली, नाही रे बाबा, आपल्याला पाण्याची खूप प्रॉब्लेम होतात, त्यामुळे आपण दोन जणांनाच रूम देणार आहोत. त्यावेळेस मी मम्मीला म्हणालो, अगं आई, ती फॅमिली छोटी आहे, त्यांच्या घरामध्ये तिची आई बाबा, ती आणि तिची लहान मुलगी आहे आणि तिचे मिस्टर एक्सपायर झालेले आहे. हे ऐकून माझी मम्मी म्हणाली, हो का, बरं बरं ठीक आहे, असं जर काही असेल तर आपण त्यांना रूम देऊ, पण त्यांना सांगून दे की थोडी पाण्याची प्रॉब्लेम राहत जाईल, तर तुम्हाला टँकर वगैरे मागवा लागेल. असं बोलून मी फोन ठेवून दिला आणि तिला हे सगळं सांगितलं. ती हे ऐकून खूप आनंदी झाली आणि मीही त्याहून जास्त आनंदी झालो. तिने मला भाडं विचारलं, रूमचं किती आहे. मी तिला सांगितलं, साडेचार हजार रुपये भाडं राहील आणि लाईट बिल तुमच्याकडे राहील. ती म्हणाली, ठीक आहे, मग आम्ही उद्याच शिफ्ट करतो इथे. मी म्हणालो हो, आणि ती चालल्या गेली. ती गेल्यानंतर माझा मूवी बघण्याचा मूड तर गेलाच होता, पण मी फक्त तिच्या आठवणीमध्ये पूर्ण हरवून गेलो होतो. मी म्हणालो, इतकी सुंदर मुलगी पण असू शकते का? तिच्यामध्ये कुठेही चुकीचं नाव ठेवण्यासारखं काहीच नव्हतं. ती पूर्णपणे परिपूर्ण होती. पण मी मनातून खुश होतो की ती आमच्या बिल्डिंगमध्ये राहायला येणार होती आणि मी तिच्या सुंदरतेचं रोज दर्शन घेणार होतो. तिच्या विचारामध्ये पूर्ण दिवस घालवला आणि मूवी बघता बघता संध्याकाळ झाली. मम्मी पप्पा घरी आल्यानंतर मी त्यांना डिस्कस केलं. ते म्हणाले, त्या मुलीला जर नवरा नसेल तर आपण तिला इथे राहू देऊ शकतो, कारण की ज्या मुलींचा नवरा नसतो लोक त्या मुलीकडे वाईट नजरेनं बघतात आणि आपलं घर तसं नाही आहे, त्यामुळे ती आपल्या इथे सेफ राहील.
बोलता बोलता रात्र निघून गेली आणि दुसरा दिवस उजाडला. दुसऱ्या दिवशी ती मुलगी पुन्हा आली आणि सोबत तिच्या आईवडिलांना, तिच्या गोंडस मुलीला सोबत घेऊन आली. त्या दिवशी माझे वडील नव्हते घरी, आई होती. आई तिच्याशी बोलली, त्यांनी खूप वेळ गप्पा मारल्या. आई तिला बोलायला लागली की बेटा, तू चिंता करू नको, तू आमच्या इथे बिनधास्त राहू शकते, आम्ही तुला आमच्या घरच्यासारखं समजू. आणि त्या दिवशी तिने तिचं नाव आईला सांगितलं. तिचं नाव होतं रुचिता. तिचं नाव ऐकता क्षणी मी पूर्णपणे तिच्यावरती लट्टू झालो. तिचं नाव तिला शोभत होतं. ओळख पाळख झाल्यानंतर त्या दिवशी मग त्यांनी त्यांचं सामान शिफ्ट केलं. मी थोडीशी त्यांना मदतही केली. त्या मदतीच्या निमित्ताने मी तिला मनसोक्त बघून घेत होतो. तिला हे माझं बघणं कळत होतं, पण ती जाणून बुजून दुर्लक्ष करत होती. कदाचित ती तिच्या नवऱ्यावरती जास्त प्रेम करत असेल, म्हणून ती माझ्याकडे आकर्षित होत नव्हती. असेच दिवस पुढे जात होते. कधी आई त्यांच्या खोलीमध्ये जाऊन गप्पा मारायची, तर ते आमच्या खोलीमध्ये येऊन गप्पा मारायचे, चहा पाणी वगैरे घ्यायचे. आता हळूहळू तीही माझ्याकडे आकर्षित होत चालली होती. मी हसलो की तीही हसायची, मी इशारा केला की ती खुणवायची. या प्रकारे आमची प्रेमाची सुरुवात झाली होती. माझा प्रत्येक दिवस हा आनंदात जात होता आणि आता तीही हसून खेळून राहत होती. एक दिवस अचानकच तिची आई आमच्याकडे आली आणि तिने सांगितले की गावावरून आम्हाला फोन आलेला आहे, माझ्या वडिलांची तब्येत खराब आहे, त्यामुळे आम्हाला गावी जावं लागेल. पण आम्ही सर्वजण जात नाही आहे, माझी मुलगी आणि माझी नात घरीच राहील, त्यामुळे तुम्ही तिची काळजी घ्या, तिच्याकडे लक्ष ठेवा. माझी आई म्हणली, तुम्ही तिची चिंता सोडून द्या, तुम्ही निवांत जा आणि त्यांना जोपर्यंत बरं वाटत नाही तोपर्यंत तुम्ही तिथे राहू शकता. मी रुचिताची काळजी घेईल आणि तुमच्या नातीचीही. असं बोलून तिचे आई वडील गावी चालले गेले. आई आता दोघींचीही काळजी चांगल्या प्रकारे घेत होती. मीही तिच्या मुलीला अधूनमधून जीव लावायचो. तिला कधी काही खाऊशी वाटलं दुकानातून आणून द्यायचं, तिला खेळवायचं आणि त्या मुलीला खेळवायच्या निमित्ताने मी रुचिताच्या खूप जवळ चाललो होतो. रुचितालाही ते आवडत होतं माझं जवळ येणं. आम्ही आता एवढे क्लोज झालो होतो की मी बिनधास्त तिच्या रूममध्ये जाऊन दिवस दिवसभर बसायचो. एक दिवस असाच आला, मम्मी पप्पा कामावरती गेले होते आणि मी सकाळी सकाळीच फ्रेश वगैरे होऊन रुचिताच्या रूममध्ये गेलो आणि तिच्या लहान मुलीला टीनाला घेऊन खेळवा लागलो. तेव्हा रुचिता माझ्याकडे बघत म्हणाली, बबलू, मला तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे. मी म्हणालो, हो बोला ना. तेव्हा ती म्हणाली, माझे मिस्टर जाऊन खूप दिवस झाले आहेत, मला त्यांची खूप आठवण येते.
आणि तुम्ही माझ्याकडे ज्या नजरेने बघता तेही मला कळतं की तुम्हाला माझी खोबऱ्याच्या थेंबाने जिरवायची आहे. पण मी घाबरते, माझ्यामुळे तुमचं आयुष्य नको खराब व्हायला, त्यामुळे मी माघार घेते. तशी माझी पण इच्छा आहे की कोणीतरी खोबऱ्याच्या थेंबाने माझी जिरवावी. माझा नवरा सोडला तर मी जर कोणाला त्याच्या जागेवर बघत असेल तर ते तुम्ही आहात. जेव्हा ती हे शब्द मला बोलली तेव्हा माझ्या पूर्ण अंगावरती शहारे आले. मी विचार केला नव्हता की रुचिता स्वतःहून मला हे शब्द बोलेल. तेव्हा मी लगेच रुचिताला म्हणालो, रुचिता, तू आल्यापासून माझं मन हे भरकटलेलं आहे. मी तुझ्यासारखी मुलगी आजपर्यंत कधी बघितलेली नव्हती. मी खुश झालो होतो की माझ्या आयुष्यामध्ये देवानेच तुला माझ्यासाठी पाठवलं आहे, मला असं वाटत होतं. पण जेव्हा मला कळालं की तुझं लग्न झालेलं आहे, तुला एक मुलगी आहे, तर मी खूप नाराज झालो होतो. पण तू आज हे शब्द बोलली तर मी मनातून खूप खुश आहे. मी जेव्हा तिला हे बोलत होतो तेव्हा रुचिताची मुलगी टीना ही झोपी गेली होती. मी तिला पाळण्यामध्ये टाकून रुचिताजवळ गेलो. रुचिताचा हात हातात घेऊन तिला म्हणालो, रुचिता, तुझी जी इच्छा आहे ती मी आज इथे पूर्ण करू शकतो. तेव्हा रुचिता ही माझ्याकडे हसत म्हणाली, बबलू, मी तयार आहे. तेव्हा त्या दिवशी मनसोक्त खोबऱ्याच्या थेंबांनी जिरवणं चालू होतं. रुचिताच्या खोलीमध्ये रुचिताचा आवाज एवढा वाढला होता की ती अक्षरशः रडायला लागली होती. तिचा रडण्याचा आवाजाने तिची मुलगी टीना एकदम उठली. त्यामुळे पुढे मला रुचिताचं रडवणं थांबवावं लागलं आणि लगेचच मी रुचिताच्या मुलीला पाळण्यातून काढून तिच्यासोबत खेळणं सुरू केलं. तेव्हा रुचिता माझ्याकडे बघत हसत म्हणाली, मला तुझी जिरून रडवण्याची स्टाईल आवडली. मी हे ऐकून खूप खुश झालो आणि तिच्या चेहऱ्यावरचं हसू हे खूपच खुललं होतं. पण मित्रांनो, यापुढे आमच्या आयुष्यामध्ये भरपूर टर्निंग पॉईंट आले. पुढे आमचं लग्न होणार की रुचिता रूम सोडून जाणार की मम्मी पप्पा त्यांना बोलणार की रुचिताची मम्मी पप्पा माझ्यावर हात उचलणार की शेवटी मी आणि रुचिता एक टोकाचं निर्णय घेणार, हे पूर्ण जर तुम्हाला ऐकायचं असेल तर कमेंटमध्ये पार्ट टू असं टाईप करा, जेणेकरून आम्ही दुसरा पार्ट बनवण्याच्या तयारीला लागू. तोपर्यंत आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.